नमस्कार, मी अरुण मते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर या विद्यापीठाच्या सिनेट सदस्यांची बैठक नुकतीच पार पडली. मात्र या बैठकीमध्ये विद्यार्थी हिताचे कुठलेच निर्णय झाले नाही. विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधा वाढवण्यासंदर्भात असेल, विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासंदर्भात असेल, ठाम अशा भूमिका या बैठकीत घेतल्या गेलेल्या नाहीत. आपण विद्यापीठामध्ये आपल्याला माहिती आहे की अनेक सोयीसुविधा विद्यापीठ कॅम्पसमध्ये नाहीत आणि कॉलेजेसमध्ये तर नाहीच नाहीत. म्हणजे विद्यापीठ कॅम्पसमध्ये मुलं ज्या हॉस्टेलला राहतात तिथं कुठल्याच हॉस्टेलला गरम पाण्याची सोय नाही आहे. पी एच डी हॉस्टेल सोडलं तर कुठल्याच वसतिगृहामध्ये मेसची व्यवस्था विद्यापीठामध्ये नाही आहे. विद्यापीठामध्ये झेरॉक्स मोबाईलवरून प्रिंट मिळत नाही. विद्यार्थ्यांना मोबाईलवरून प्रिंट घेण्यासाठी विद्यापीठाच्या बाहेर जावं लागतं. कॅन्टीनमध्ये इथे गुणवत्तापूर्ण नाश्ता मिळत नाही. अशा अनेक समस्या विद्यापीठात आहेत आणि कॉलेजेसमध्ये तर आहेतच आहे. शिक्षण महाग होत आहे आणि विद्यापीठात प्राध्यापक देखील सी एच बीवर आहेत. शिकवण्यासाठी पुरेसा स्टाफ नाही आहे. विद्यार्थी संख्या ॲडमिशन आहेत, विद्यार्थी रेग्युलर येत नाहीत. विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवणं हा देखील प्रश्न आहे. पण या सगळ्या गोंधळामध्ये विद्यार्थी हिताचे निर्णय न होता भलतीच चर्चा आणि फक्त दोन तासामध्ये रेकॉर्ड ब्रेक अशी बैठक ही झालेली आहे. याच्या आधीचा तसा रेकॉर्डच नाही आहे. दोन तासात सिनेटची बैठक संपली आणि शिक्षण आता फीस देखील विद्यार्थ्यांची विद्यापीठात वाढवलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये इतकी वाईट अवस्था येणार आहे आणि एन ई पी पॉलिसीनुसार यांनी काही विषय सुरू करण्याचे ठराव मांडलेले आहेत आणि ते पारित देखील झालेले आहेत. पण हे विषय जे ते सुरू करत आहेत या विषयाला शिक्षक ते कुठून आणणार आहेत? कारण अनेक विषयाला जे शिक्षक जो स्टाफ आहे तो उपलब्ध नसल्यामुळे नवीन विषयाला शिक्षक कुठून आणणार आहेत, प्राध्यापक लोक कुठून आणणार आहेत, हा देखील प्रश्न या ठिकाणी आहे. नवीन विषय सुरू करणं हा स्वागतार्हच आहे, पण त्यासाठी परमनंट प्राध्यापक भरती देखील होणं गरजेचं आहे. तरी सगळ्यांना एक सगळे एन ई पी हे खाजगीकरणाचं धोरण आहे, त्यासाठी एक मोठं आव्हान या देशासमोर आहे असं म्हणता येईल. येणाऱ्या काळामध्ये ज्याच्याकडे पैसे आहेत तोच व्यक्ती फक्त शिक्षण घेऊ शकणार आहे. धन्यवाद.